काँग्रेस पक्षाचे नांदेड जिल्हा सरचिटणीस श्री आनंद गंगाधरराव पाटील तुपदाडे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राहुल गांधी, हर्षवर्धन सपकाळ, रवींद्र चव्हाण, माधवराव पाटील जवळगावकर, नामदेवराव केशवे, हनुमंतराव पाटील, एकनाथ मोरे, बालाजी चव्हाण व समस्त आनंद पाटील मित्रमंडळ Mahur.
Mahur police ठाण्यातर्फे शहरातील बस स्थानकासमोरील राष्ट्रीय महामार्गासह दत्त चौक टी पॉइंट येथे सोमवार दिनांक 7 जुलै 2025 रोजी वाहन तपासणी मोहिमेला सुरुवात करण्यात आली. या तपासणी मोहिमेत बेशिस्त वाहन चालकांना 10,000चा दंड ठोठावण्यात आला असून वाहन चालकांनी वाहन चालविण्याचा परवाना व इतर कागदपत्रे सोबत बाळगावी असे आवाहन Mahur पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी केले असून टी पॉइंट येथे ट्रॅफिक सिग्नल बसवावे यासाठी वरिष्ठांना कळविणार असल्याचे त्यांनी सांगितले. Mahur शहरासह तालुक्यात अल्पवयीन विनापरवाना वाहन चालविणाऱ्या वाहन चालकांची संख्या वाढली असल्याने वारंवार अपघाताच्या घटना घडत असल्याने भाविकांसह अनेक नागरिक गंभीर जखमी झाले आहेत. तसेच काहींनी प्राण गमवावे लागले आहे. ही गंभीर बाब लक्षात घेऊन पोलीस ठाण्यात नुकतेच रुजू झालेले कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी प्रवासी व भाविकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने दिनांक 28 जून ते 7 जुलै 2025 पासून वाहन तपासणी मोहिमेला सुरुवात केली. या कौतुकास्पद कामगिरी सर्व स्तरावरून स्वागत करण्यात येत आहे. टी पॉइंट येथील राष्ट्रीय महामार्गावर होणारे अपघात रोखण्यासाठी ब्रेकर टाकता येत नसल्याने तेथे ट्रॅफिक सिग्नलची मागणी करण्यात येणार असून दिनांक 7 रोजी वाहन तपासणी मोहिमेअंतर्गत वाहन चालकांना 10,000 रुपयांचा दंड ऑनलाईन ठोठावण्यात आल्याची माहिती पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी दिली आहे.
Mahur police station. माझं सर्व माहूरवासियांना विनंती आहे की मी या ठिकाणी हजर झाल्यापासून एक गोष्ट पाहतो आहे की माहूरमध्ये बऱ्याचशा प्रमाणामध्ये अपघाताचं प्रमाण जास्त आहे. या अपघाताच्या प्रमाणामध्ये बऱ्याचशा चालकांकडे लायसन्स नाही आहेत, त्यांचे गाड्यांचे कागदपत्र नाही आहेत. तसेच जे Mahur ते इतर ठिकाणी जे प्रवासी वाहतूक होते त्या ठिकाणी बऱ्याचशा ऑटोधारकांकडे लायसन्स नाही आहेत, तसेच गाडीचे कागदपत्र नाही आहेत. यामुळे अपघात झाल्याच्या नंतर जे अपघातग्रस्त व्यक्ती आहेत किंवा मग ज्यांना इजा होते त्यांच्या भविष्याचं त्या ठिकाणी काहीतरी नुकसान होणार आहे, ही गोष्ट लक्षात असणं गरजेचं आहे. त्यामुळे मला सर्व पालकांना या ठिकाणी एक आवाहन करायचं आहे की आपल्या पाल्यांना आपण गाडी देत असताना, मग ते टू व्हीलर असो किंवा फोर व्हीलर असो, तर गाडी देत असताना आपल्या पाल्याकडे त्या ठिकाणी लायसन्स आहे का याची आपण खातरजमा करावी, त्यानंतरच त्याच्या ताब्यामध्ये आपण गाडी द्यावी. तसेच गाडी चालवत असताना आपण सगळ्या वाहतुकीचे नियम पाळवणे गरजेचे आहेत. तसेच Mahur पोलीस ठाण्यामध्ये जे बुलेट धारक आहेत त्यांना पण एक आवाहन आहे की ते रात्रीच्या वेळेला वेगवेगळे आवाज कर्णकर्षक कर्कश असे आवाज काढणे हे कायद्याने बंदी आहे आणि त्यांच्यावरती आम्ही वेळोवेळी कारवाई करत आहोत. तसेच Mahur पोलीस ठाण्याअंतर्गत आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी, मग बसस्टँड असेल, रहदारीचे ठिकाण असतील, त्या ठिकाणी ऑटो पॉईंट्स असतील, तशाच पद्धतीने टी पॉईंट असेल, अशा ठिकाणी आम्ही वेळोवेळी नाकाबंदीचं आयोजन करून जे असे विनापरवाना वाहनधारक आहेत किंवा मग जर विनापरवाना त्या ठिकाणी लायसन्स धारक नाही आहेत, असे व्यक्ती जर गाड्या चालवत आहेत तर त्यांच्यावरती आम्ही वेळोवेळी कारवाया करत आहोत. तरी माझं सर्व माहूरवासियांना एक विनंती आहे की आपण वाहन चालवत असताना रस्त्याकडे तसेच रस्त्याच्या परिस्थितीकडे तसेच वाहतुकीचे पालन करून, वाहतुकीच्या नियमाचं पालन करून आपण गाडी चालवावी, ही माझी एक माफक अपेक्षा आहे. धन्यवाद.
हा उपक्रम राबविल्याबद्दल माहूर शहरासह तालुक्यातील जनतेतून समाधान व्यक्त केले जात आहे. या मोहिमेत सपोनी पालसिंग ब्राह्मण, सपोनी संजय बोईनवाड यांच्यासह पोलीस कर्मचारी, होमगार्ड सहभागी झाले होते. Shankar Bhalerao, The Sting Operation News, Mahur.
The Sting Operation News, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.